नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे माझ्या vidarbhkattarecipes या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहे dal tadka recipe, जे की अगदी हॉटेलसारखी बनणार आहे. कारण माझ्या घरी दाल तडका ही खूप आवडते माझ्या हातची, त्यामुळे मी आज ठरवलं की तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करावी. चला तर मग सुरू करूया आजच्या रेसिपीला. तर इथे मी एक ते दीड चमचा तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की नंतरच त्यामध्ये जिरं वगैरे बाकी जे आहे साहित्य ते घालायचे. तर इथे मी अर्धा चमचा जिरं टाकलं, अर्धा चमचा मोहरी टाकली. हे दोन्ही छान फ्राय झालं तेलामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं मी तेल कमी घेतलेलं आहे. त्यानंतर कांदा टाकलेला आहे बारीक कापून. तेल का कमी घेतलं, कारण आपल्याला आणखी तडका त्यावर टाकायचा आहे. दाल तडका म्हटल्यानंतर आणखी तडका त्यावर टाकायचा असतो, त्यामुळे मी तेल कमी घेतलं आधी, म्हणजे साधारण दीड चमचा तेल घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी टोमॅटो घेतला. टोमॅटो कापून घेतला, असा रफली कापला थोडा, कारण फोडणीमध्ये छान एकजीव होऊनच जात होतो. टोमॅटो छान तेलामध्ये शिजवून घेत आहे, त्यासाठी मीठ टाकून घेतलं चवीनुसार. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकली यामध्ये. तर लाल मिरची पावडर ही दाल तडक्याला चवीनुसार जेवढी लागते तेवढीच टाकायची. त्यानंतर हळद टाकून घेतली, काळा मसाला किंवा गोडा मसाला टाकून घेतला एक चमचा आणि धने पावडर टाकून घेतलं यामध्ये एक चमचा. त्यानंतर इथे मी मेथीदाणा जे असते मेथीदाणा टाकून घेतला. हे बघू शकता तुम्ही, मेथीदाणा अगदी थोडेसे दहा ते बारा असे दाणे टाकून घेतले. कसुरी मेथी टाकून घेतली अर्धा ते एक चमचा. आधी थोडीशी टाकली मी या फोडणीमध्ये, त्यानंतर वरून आणखी आपल्याला टाकायची आहे. तर इथे आधीच मी तुरीची डाळ ही शिजवून घेतली आहे कुकरमध्ये आणि ही यामध्ये टाकून घेत आहे. मी नुसतं तुरीची डाळ घेतलेली आहे. याऐवजी आपण तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि बरबटीची किंवा मसूरची डाळ ही पण ॲड करू शकतो यामध्ये. अशा पद्धतीने दाल तडका बनवण्यासाठी डाळ ही मिश्र डाळ पण घेऊ शकतो, तर एकच डाळ पण घेऊ शकतो, जसं की तुरीची डाळ मी आता घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेतलं. तर पाणी साधारण दोन ग्लास टाकून घ्यायचं आणि ही डाळ सगळ्यात महत्त्वाचं रवीनं घोटून घ्यायची नाही, जशी आपण शिजवली तशीच ही डाळ यामध्ये टाकायची आहे. आणि चमच्याची जे मागची साईड असते त्या मागच्या साईडने ती थोडीशी प्रेस करून करून स्मॅश करून घ्यायची ते कढईमध्येच, म्हणजे स्पेशली रवी टाकून त्यामध्ये घोटून घ्यायची असं वगैरे करायचं नाही. जर घोटून घेतली तर ते आपण फोडणीचं वरण वगैरे जसं म्हणतो, फ्राय केलेलं वरण, तशा पद्धतीचीच बनते. हॉटेल स्टाईल आपल्याला जर दाल तडका पाहिजे आहे तर ती डाळ अजिबात घोटायची नाही. इथे तुम्ही बघू शकता डाळची कन्सिस्टन्सी आणि डाळ खूप छान उकळत आहे. जर आपल्याला पातळ पाहिजे असेल तर थोडं पाणी जास्त घालायचं आणि उकळून घ्यायची पाच ते सात मिनिटासाठी हाय फ्लेमवर. त्यानंतर इथे मी तडका बनवून घेत आहे. आपली डाळ साईडला उकळत आहे तोपर्यंत मी इथे तडका बनवून घेत आहे. माझं तडका पॅन हे वेगळं आहे सगळ्यांपेक्षा. तर इथे मी तडका बनवण्यासाठी दोन चमचे तेल घेतलं आहे, कारण आपण भाजी जेव्हा आपण दाल तडका फोडणीला दिला, दाल फोडणीला दिली तेव्हा कमी तेल टाकलं आणि इथे आता तडका मारण्यासाठी आपण जास्त तेल घेत आहे. आणि इथे तेल छान गरम झालेलं आहे, कडक बिलकुल. त्यामध्ये जिरं मोहरी टाकून घेतली आपल्याला लागते त्या प्रमाणानुसार. आणि इथे लसूण आणि अद्रकचे काप करून घेतले मी आणि ते काप मी यामध्ये टाकले, ते फ्राय करून घेतले मी छान. आणि थोडासा कढीपत्ता टाकून घेतला यामध्ये, ज्याने की टेस्ट छान येईल. आणि नंतर इथे मी काही सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. या मिरच्या आपण अशाच टाकू शकतो किंवा तोडून टाकायच्या. तोडून टाकल्याने एक दुसरा फायदा होते की आपण या छान आपल्याला सगळ्यांना सर्व करता येते, म्हणून आपण अर्धे अर्धे तोडून पण टाकू शकतो. इथे तुम्ही बघू शकता आपला तडका छान फ्राय झालेला आहे आणि यावेळेला मी गॅस बंद केला. आपल्याला लाल मिरची पावडर यामध्ये घालायचं आहे, यासाठी की तडक्याला छान रंग येतो म्हणून लाल मिरची पावडर घालायचं. हे ऑप्शनल नाही, महत्त्वाचंच आहे, कारण तडक्याला रंग त्यांनीच येतो छान आणि वरून टाकल्यानंतर खूप छान येतो. इथे डाळीची तुम्ही इथे डाळ जी आपण फोडणी घातलेली आहे त्याचा पण मी गॅस बंद केला आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता किती छान त्याची घट्टपणा आलेला आहे. त्यानंतर यावर जो तडका आपण बनवला आहे तो तडका ओतून घ्यायचा आणि फक्त सिम्पली एक मी थोडीशी डाळ त्या गंजामध्ये घेऊन ज्यामध्ये मी तडका बनवला ते पण यामध्ये ओतून घेतलं. आणि यामध्ये फक्त एक असा चमचा फिरवला मी एकचदा आणि लगेच यावर झाकण ठेवून घेतलं एक. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे तडका. त्यानंतर इथे मी कसुरी मेथी टाकून घेतली यामध्ये थोडीशी आणि ती मिक्स करून घेतली, त्याचा फ्लेवर छान यावा यासाठी. आणि एक ताट घेतलं किंवा झाकण ते ठेवून द्यायचं यावर, कारण झाकण ठेवल्याने तो तडका छान सेट होतो डाळबरोबर. आता इथे तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. आणि अशीच डाळ सर्व करायची आणि ही डाळ आता रेडी आहे आपली सर्व करण्यासाठी. त्यावर कोथिंबीर टाकून द्यायची फ्रेश, थोडीशी मिक्स करायची. हे खूप मिक्स नाही करायचं तडका टाकल्यानंतर, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे जेव्हा आपण सर्व करतो प्रत्येकाला तेव्हा साईडने अशी चमच्याने करून तो पूर्ण तडका साईडने करायचा आणि नंतर खालची डाळ द्यायची आणि वरती थोडासा तडका द्यायचा. अशा पद्धतीने ही डाळ सर्व करायची. आता तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघितलंच असेल मी कशा पद्धतीने सर्व केला. तर तर या पद्धतीने ही डाळ बनवायची, नक्की बनवून बघा, अगदी हॉटेल स्टाईल ही डाळ बनते, तुम्हाला नक्की आवडेल. यासोबत जिरा राईस, भाकरी किंवा चपाती काहीही तुम्ही बनवून एन्जॉय करू शकता. दाल तडका स्पेशली आपण रात्रीला तर बनवतोच बनवतो आणि हॉटेलमधल्यासारखा तर आपल्याला सगळ्यांनाच हवा असतो.
तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल Vidarbha Katta Recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. रेसिपी कशी झाली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपीसाठी लागणारे सगळ्या साहित्याची लिस्ट हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा.